संक्रांतीला सूर्य उपासना वगैरे केली जाते. माझी सकाळची सुरुवात रोज आंघोळ केली का सगळ्यात आधी तुळशी वृंदावनला तुळशीला पाणी वगैरे घालायचं, तुळशीची पूजा करायची. म्हणजेच तुळशीला नारायणाची सर्वात प्रिय तुलसी आहे म्हणून तुलसीची पूजा करायची. तुलसी नारायणास्य पूजार्थ चिनोमिये त्वा नमस्तुते आधी व्याधी हरा नित्य तुलसी तव नमस्तुते. तर तुलसीची पूजा वगैरे झाली, मग त्याच्यानंतर आज सूर्य उपासना वगैरे केली जाते. इथे आमच्या दरवाजाच्या समोर पूर्व दिशेलाच दरवाजा आहे, पण तो टेरेसवर जाऊन समोर दुसऱ्या फ्लॅटमध्ये राहतो म्हणून दिसत नाही. म्हणून आता तांब्यामध्ये मी पाणी घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये हळदी कुंकू अक्षदा आणि फुलं वगैरे सगळं टाकून घेतलं. आणि मग यश आणि मी टेरेसवर गेलो आम्ही सूर्याची पूजा वगैरे करायला. असं रोज तर नाही जात मी, जे आहे तेच मी तुम्हाला सांगणार आहे खरं. आज तो सूर्याची उपासना केली जाते म्हणून आपण सणासुदीला तरी सूर्य नमस्कार वगैरे केला पाहिजे, सूर्याची पूजा केली पाहिजे, म्हणजेच त्याला पाणी वगैरे अर्पण केलं पाहिजे. आणि सूर्याची 12 नावे असतात. ओम मित्राय नमः, ओम स्वय नमः, ओम सूर्याय नमः, ओम मानवे नमः. मुलांनाही शिकवलं पाहिजे. तसंच यश पण माझ्यासोबत सूर्याला पाणी टाकतोय. तो घरी असला का तो तर देतोच नेहमी. आम्ही आधी दुसरीकडे राहत होतो तेव्हासुद्धा तो देत होता.
नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी अनुराधा. तर आज आहे मकर संक्रांती, तर त्यानिमित्त तुम्हाला मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तर सगळी कामं झालेली आहेत, बघितलंच तुम्ही, पूजा वगैरे केली. तसंच पाणी येतं, तुम्हाला सांगितलेलंच आहे, सकाळी पाणी येतं, त्याच्यामुळे सगळ्या कामांना थोडा उशीरच होतो रोज मला. पण थंडी इतकी थंडी आहे ना खूप, त्याच्यामुळे मग उशिराच उठतो. तर मग आता झाले आहेत बाकीचे कामं, तर चाललेले आहेत ते. बाकीचं पुढचं मी तुम्हाला रुटीन शेअर करेलच. आता वाजले आहेत 8 वाजलेले आहेत, बाकी सगळं झालं आहे. आता मी बाकी स्वयंपाकाला लागते आणि मग छान असा आजच्या दिवशी मकर संक्रांतीच्या दिवशी काही उपाय करायचे असतात, म्हणजे आपल्या उमरेला लेपन वगैरे करायचं असतं, ते सगळं करू. चला मी दाखवतेच पुढे, तुम्हाला शेअर होईलच, तर व्हिडिओ नक्की बघा शेवटपर्यंत.
तर नेहमी मी तुम्हाला दाखवत असं सणासुदीला असं उंबऱ्याला आपल्या हळदीचं लेपन वगैरे करून घ्यायचं. हळद घ्यायची, त्याच्यात चंदन पावडर टाकायची, आधी गोमूत्र लावून घ्यायचं, मग हळदीचा पूर्ण लेप आपल्या उंबऱ्याला करायचा. लाकडीचा असेल तर अगदी उत्तमच, पण कोणताही असला तरी सणवाराला तरी करायचा आपण, नाही तर मग दर शुक्रवारी तुम्ही करू शकता. मग त्याच्यावर कुंकू आणि स्वस्तिक वगैरे काढली, उंबऱ्याची पूजा वगैरे करून घेतली. म्हणे सणासुदीला उंबऱ्याचा मानपान हा झाला पाहिजे. तुम्ही रोज नका करू, पण सणाला नक्की करायचं. आता इथे किचनमध्ये मी इथे कोथिंबीर वगैरे सोलून घेते, आवरून घेते, म्हणजे तयारी करून घेते. आधी स्वयंपाक करायचा आहे, सणाच्या दिवशी खूप स्वयंपाक असतो आणि हे सुद्धा मदत करताय थोडंफार कांदे वगैरे चिरून द्या म्हटलं तर त्यांची सतीश त्यांची नाईट चालू होती म्हणून ते थोडंफार करतात मदत मला. अशी जर नवऱ्याने प्रत्येक बाईला स्त्रीला नवऱ्याची मदत भेटली तर काय सांगायचं, खूप म्हणजे थोडं आतमधून मी एक स्त्री आहे तर तुम्हाला सांगू शकते की एक वेगळीच फिलिंग असते आपल्याला आणि खूप समाधानही वाटतं. आणि ह्याच टायमाला असंच दोघंजण आपण बसलो की दोघं मिळून कामं केली म्हणजे थोडंफार त्यांची मदत झाली तर त्यानिमित्ताने आपल्याला दोन शब्द म्हणजे थोडंफार त्यांच्याशी गप्पा वगैरे मारता येतात. कारण असा टाईम भेटत नाही, कारण प्रत्येक माणसाला हा जॉबला जावंच लागतं आणि त्या पण असं काही निमित्त असलं तर त्यानिमित्ताने आपण बसून आणि आपल्याला काय बोलायचं असेल त्या गप्पाही आपल्या होतात आणि सोबत सोबत कामही होतं. आणि एक एक दुसऱ्याला थोडीफार मदत केली तर खूप चांगलंच असतं. कोणीही दादा ऐकत असतील तर त्यांनीसुद्धा आपल्या घरी आपल्या बायकोला म्हणा किंवा आईला किंवा मुलीला कोणालाही थोडीफार हेल्प ती केलीच पाहिजे. आता इथे मी आमटी बनवून घेते, कटाची आमटी बनवायची आहे. तर इथे कढईमध्ये तेल घेऊन घेतलेलं आहे. तर आज आपला असा पारंपरिक असं स्वयंपाक असतो, म्हणजे आपल्या महाराष्ट्राची खासियत आहे की कोणताही सण असला तरी पुरणाची पोळी आणि कटाची आमटी वगैरे ही तर झालीच पाहिजे. होते नेहमी करतोच आम्ही, पण शक्यतो आम्ही उतरांच्या दिवशी सगळ्यात आधी इथे गुजरातमध्ये राहतो तर आम्ही हुंदीव आणायचो. पण ते आता सध्या हुंदीव एक 2-4 वर्षापासून आईने सांगितलं होतं की आगारी वगैरे टाकता आमच्याकडे, पहिला सण असतो वर्षाचा बुवा, आता आगारी वगैरे टाक, तर त्याच्यामुळे आगारी टाकायची असते म्हणून मग तू पुरण टाकत जा असं सांगितलं होतं, म्हणून मी हा पुरणाचा बेत केलेला आहे. तर मग आता पुरण वगैरे बनवलं, पुरणाची पोळी वगैरे बनवायची आहे. आपल्या महाराष्ट्राचा पारंपरिक स्वयंपाक आज बनवणार आहे. तर असं सणासुदीच्या दिवशी तर खूप लेट होतं, काय माहिती तुम्हालाही माहीतच असेल की आणि वाटतच असेल. हे बघा तुम्ही ऑब्झर्व करा की ज्या दिवशी आपल्याला सणासुदीचा स्वयंपाक करायचा असतो त्या दिवशी कामं म्हणजे सहजच अशी लेट लेट होत जातात, कितीही प्रयत्न केला तरी. तर बघा तुमचंही असंच होत असेल तर नक्की मला सांगा कमेंट करून. आपण कितीही आवरलं तरी असं वाटतं की अजून आवरायचं बाकीच आहे, स्वयंपाकालाही घाई होते. तर इथे आमटी बनवते, पण माझ्या घरी एक मिस्टेक झाली होती की मी आमटी बनवता बनवता त्याच्यात जे डाळीचं आपलं पाणी असतं ना, डाळ शिजवली होती चण्याची पुरणासाठी, त्याचं पाणी वगैरे टाकायचं असतं, ते मी काढून ठेवलेलं पण विसरून गेलेली. मी इथे पाणीच टाकून दिलं फक्त, छान मसाला वगैरे वाटला, तेलामध्ये चांगला फ्राय केला, तेल सुटतं तोपर्यंत. पण तेच टाकल्यानंतर मला आठवलं, आता ह्याच टायमाला हे बघा मोठी कढई घेतली मी, त्याच्यामध्ये ते डाळीचं पाणी काढलं होतं, त्यालाच आमटीची मजा असते, डाळीच्या पाण्याशिवाय आमटीला मजाच नाही आहे.
तर दुसऱ्या मोठ्या कढईत टाकलं आणि मग ते पाणी त्याच्यात टाकलं डाळीचं आणि छान तिला इतकी उकळू दिली ना मी, छान असा कट येऊ दिला चांगला. जेवपर्यंत ती अर्धी होत नाही तोपर्यंत छान तिला सीम गॅसवर मग खूप उकळू दिलं मी आमटीला. आणि सोबत सोबत तुम्हाला माहीतच आहे मला कामं आवरण्याची पण सवय, कारण माझा किचन ओटा लहान आहे, त्याच्यावर पसारा असला की मला स्वयंपाकालाच खूप अडचण होते. म्हणून मी ना स्वयंपाक करता करता आधी गॅसवर काही ठेवलेलं असेल तोपर्यंत थोडा टाईम असेल आणि खूप भांडे वगैरे जमले असतील ना तर मी त्याच टायमाला ते भांडे वगैरे साफ करत असते, स्वच्छ धुवत असते. म्हणजे किचन ओटा तेवढंच खाली पण राहतो आणि कामं आवरायलाही आपली मदत होते, जेणेकरून की स्वयंपाक झाल्यावर खूप कामं खूप भांडे आहेत बुवा असं वाटत नाही आपल्याला. तर हा बघा यश टेरेसवर पतंग वगैरे उडवतोय, आला पाण्याची बॉटल घ्यायला तो. ते इकडे हे बघा मोठ्या कढईमध्ये मी ते हे पण टाकलं डाळीचं पाणी आणि आमटी उकळायला ठेवलेली आहे. आता साईडच्या याच्यावर बर्नरवर मी ठेवून घेतली कढई आणि छान अशी तिला आता सीम गॅसवर खूप उकळू दिली चांगली, छान कट आला आणि आमटी खूप टेस्टी झाली होती मग. तर ही अशी धावपळ असते सणाच्या दिवशी. उतरांच्या दिवशी आम्हाला आता जायचं असतं टेरेसवर आणि हा जो असा स्वयंपाक असतो ना, हा सगळा घाट घातला पुरणाचा स्वयंपाकाचा, तो खूप लेट होतो वर जाण्यासाठी. तर मी हुंदीवच आणत असते, पण ह्यावेळेस पूर्ण वगैरे टाकलं. ह्यावेळेस म्हणजे 3-4 वर्षापासून मी करते, आधी नव्हती करत. माझे सासरे पण वारलेले आहेत, तर त्याच्यामुळे मग त्यांची आघारी टाकायची असते असं आईने सांगितलं, म्हणून मी 3-4 वर्षापासून ते फॉलो करते की बुवा चला पुरणाचा स्वयंपाक वगैरे बनवूया. देवाचं केलं की तेवढंच आपल्याला मनशांतीसुद्धा भेटते आणि देवालाही नैवेद्य दाखवायचा असतो खरं म्हणजे, म्हणून मी पुरण वगैरे टाकलं. पण हे स्वयंपाक करत करतच मला खूप दुपार झालेली टेरेसवर जाण्यासाठी. तर इथे पुरणाचे हे बघा पुरणासाठी पीठ भिजून घेतलं, आपलं नॉर्मलच पीठ आहे ते. थोडासा मैदा टाकून ते पीठ मी इथे भिजून घेतलेलं आहे पुरणाची पोळी बनवण्यासाठी. अगदी थोडासा टाकायचा, 3-4 चमचे पिठामध्ये, तर छान असं म्हणजे बाइंडिंग पुरण वगैरे बाहेर निघत नाही आणि छान असं कोरडं पुरण मी वाटून घेतलं होतं. पुरण वगैरे गरम केलं आणि त्याच्यामध्ये थोडीशी जायफळ किसून टाकायचं, जायफळ पुरणामध्ये एलचीच्या जागी, इतकं छान टेस्ट येते तुम्हाला सांगू. आणि मग छान अशा पुरणाच्या पीठ कधी पण चपाती असो किंवा पुरणाचं असो किंवा पुरींसाठी असो, अर्धा तास आधी पीठ आपलं भिजत ठेवलं पाहिजे. मी तर नेहमी माझं रोजचंच आहे की रोज सगळे कामं करण्याच्या आधी, स्वयंपाकाची तयारी करण्याआधी मी कधी पण पीठ आधी भिजून घेते, मग ते साईडला ठेवते, म्हणजे जेणेकरून ते छान मुरेल पीठ आणि त्याच्यामध्ये छान असा सॉफ्टनेस, अगदी नरम होतं ते, आणि तोपर्यंत आपली बाकीची कामंही होतात आणि पीठ छान मुरून होतं. मग आता इथे पुरणाची पोळी वगैरे बनवते. हे बघा एक गोळा लाटून घेतला, त्याच्यातच 2 भाग केले मीने आणि मग असं पुरण ठेवते मध्ये, म्हणजे पूर्ण काठापर्यंत पुरण पोचते आणि छान असं लाटून घ्यायचं.
मोठ्या असतात माझ्या बनवलेल्या, लहानही बनवते पण मोठ्या पण अगदी बारीक बनवते मी, जाड नसते माझी पुरणाची पोळी. मोठी असली तरी मग ते खाण्यासाठी अगदी टेस्टी लागते. आणि मी गुळाचीच बनवते. गुळाची पुरणाची पोळी मुलांना खूप आवडते, म्हणून गूळ टाकूनच पुरण बनवलं तर मग आमच्या घरी आम्हाला पण आवडतं, पण साखर टाकून नाही आवडत, त्याच्यामुळे साखर नाही टाकत मी, गुळाचीच बनवते शक्यतो. आणि छान अशा पुरणाच्या पोळ्या वगैरे फुलतात ते, हे बघा बघू शकता तुम्ही. आणि छान अशा खरपूस भाजून घ्यायच्या, तूप लावा किंवा तेल लावा, कोणी काहीही लावू शकतं. तुम्हाला तूप आवडत असेल तर तूप लावून सगळं पुरणाच्या पोळ्या तुम्ही छान अशा खरपूस मीडियम फ्लेमवर भाजून घ्यायच्या आहेत. कोणी दोन याचं बनवतं, दोन छोट्या छोट्या चपात्या लाटून मग त्याच्यावर पुरण लावून बनवतं, तशा पण बनवते मी आणि अशा पण बनवून घेते. तर पुरणाच्या चपात्या मुलं तर अगदी पुरणाची पोळीच खातात आणि आमच्या घरी सतीश त्यांना तर थोडीफार सिंपल चपाती वगैरे पण मला लाटून ठेवावं लागते. ते पुरणाची पोळी वगैरे काही खात नाही जास्त, मी पण नाही खात, पण बनवल्या थोड्याशा नैवेद्यासाठी आणि त्याला आपल्याला लागतच असतात. मग आता इथे पुरण वगैरे पुरणाची पोळी झालेली आहे, तळण काढून घेते फटाफट, कारण हा स्वयंपाक करत करत कितीही लवकर केलं तरी लेटच होतं. आणि भजी बनवून घेते.
नैवेद्याचं ताट तयार झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. इथे छान अशी खीर बनवली आहे आणि ही पुरणाची पोळी अगदी छान झालेली आहे. हे बघा, इथे भात आहे आणि छान अशी कटाची आमटी, खुसखुशीत अशी छान भजी, कुरडाई आणि पापड एवढं झालेलं आहे. हा ताट आता मी देवांना नैवेद्यासाठी ठेवते. आणि हा जो बनवलेला आहे छोट्या, एक गाईचा आहे, एक गाईसाठी बनवलं आणि एक येतं आता आमच्याकडे आहे ना जळगाव साईडला, म्हणजेच आम्ही चाळीसगावकडच्या धुळ्याजवळ गाव आहे आमचं, तर तिथे अशी आगारी टाकली जाते. संक्रांतीचा वर्षाचा पहिला सण आहे म्हणून तर आगारी पण टाकणार आहे, ते पण मी तुम्हाला दाखवते. आणि हा स्वयंपाक असा रेडी झालेला आहे, तर आता नैवेद्य दाखवून घेते, आधीच खूप लेट झालेलं आहे. समर्पयामी.
तर इथे देवाला ताट वगैरे वाढला मी आणि तो देवाला नैवेद्य वगैरे दाखवून घेतलं. सगळ्यात आधी आपण करतो म्हणजे काही घरात बनवलं असेल भाजी भाकरी ते सुद्धा जरूर देवाला नैवेद्य दाखवायचा.
तर आता नैवेद्य दाखवून झालंय. आता हे थोडंफार बाकी आहे, हे थोडेसे पापड वगैरे तळायचे, तेवढे तळून घेते. आणि मग तोपर्यंत त्यांना उठवलंय, आता त्यांची नाईट होती तर उठले ते. ते आता आगारी टाकायला गौरी वगैरे मी जाळायला ठेवलेली आहे, दाखवते तुम्हाला पुढचं.
बघू शकताय आगारी वगैरे टाकायची आहे. तर इथे अगदी जुना जुना लोखंडाचा तवा आहे, त्याच्यामध्ये गौऱ्या वगैरे जाळल्या आणि जो घास आपण काढलेला असतो नैवेद्याचा तो टाकायचा असतो त्याच्यामध्ये चुरून आणि तूप टाकायचं असतं, म्हणजे तो वास जेणेकरून आपल्या पितरांपर्यंत पोचतो. तर ते सगळं वगैरे झालं, जेवणं वगैरे झाली, सगळं आवरलं. थोडे गेस्ट वगैरे आले होते, कारण आज मकर संक्रांती आहे, तर गेस्ट आलेले होते घरी, तर या टेरेसवर येण्यासाठी जमलंच नाही, उशीर झाला. मग 5:30 वाजता आम्ही 5 वाजता टेरेसवर आलो आणि हे बघा चाललं आहे पतंग वगैरे उडवणं. ही मोठी पतंग ही काही लवकर वर जात नव्हती आणि हवासुद्धा आज कमी होती, टेरेसवर हवा नव्हती जास्त. तर संध्याकाळी आम्ही उशिरा आलो टेरेसवर, म्हटलं जाऊया थोडा वेळ तरी जाऊया, बघूया काय होतं ते. आणि मग हे बघा पतंगी वगैरे उडतात. मी तुम्हाला आधीच म्हटले होती 14 तारखेलाच गुजरातमध्ये उत्तरायण साजरी केली जाते, म्हणजे मकर संक्रांती.
टेरेसवर आलो आहे, पण आज संध्याकाळी यायला उशीर झाला आणि घरी भाऊन ते पण आले होते, तर मग त्याच्यामुळे बसलो, मग थोडं गप्पा वगैरे मारल्या, पण एक खूप तास त्याच्यातच गेले आणि आज घरातले कामं करण्यातच खूप हे आलं, हेट्रिक होता आजचा दिवस खूप. तर त्याच्यामुळे मग आता आलोय टेरेसवर, पण काही इतकं हे नाही आहे हवा, त्याच्यामुळे आहे आता तरी थोडंफार दुपारचा यश तर आधीचाच येऊन आलेला होता. हा बघा उडवतोय काईट. तर आलो, हे बघा दाखवते मी तुम्हाला थोडं थोडं. आज इतका नाही खरं तर कालच सेलिब्रेशन झालं, म्हणजेच कालच होते उत्तरांतर, आज तरीही होतं, पण आता संध्याकाळीच मजा येणार आहे, दिवसभर कोणी आलं नाही एवढं टेरेसवर. तर ठीक आहे, आज काल तर मजा आलीच खूपच, आज पण आहे. हे बघा आवाज येतच असेल तुम्हाला गाण्यांचा बॅकग्राऊंडमध्ये मागे सगळीकडे, म्हणून थोडा जास्तीचा असा व्हॉइस ओव्हर करावा लागतो. हे बघा सगळे आहेत त्या साईडला सुद्धा टेरेसवर आहे.
इतकी हवा आहे ते तरी बी इतकी टाइम.
आहे असं.
तर आलो वगैरे आणि मग टेरेसवर बसलो. तर हे बघा छान असं क्लायमॅक्स होतं आणि खूप थंडी आमच्याकडे, खूप म्हणजे खूपच. तर आजचा हा संक्रांतीचा असा व्लॉग होता. तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणं अगदी फ्री आहे, तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि हे संक्रांतीचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा.